नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मुंबई लोहमार्ग लेखी परीक्षेचा कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी एक्कावन्न जागांसाठी ही भरती चालू आहे मित्रांनो. मैदान चाचणी झालेली आहे, आता लेखी परीक्षेसाठी कट ऑफ लागलेलं आहे. आता भरपूर उमेदवारांना कट ऑफ बघायला थोडं अवघड जात आहे, मला पण अवघड जात आहे मित्रांनो. तर त्याच्याच अगोदर मित्रांनो तुमची जी लेखी परीक्षा आहे ना सात सात दोन हजार चोवीसलाच होणार आहे, लक्षात ठेवा. इथं त्यांनी काय केलेलं आहे बघा, ज्याला जास्त मार्क आहे त्याचं नाव वर असायला पाहिजे, जसं जसं कमी कमी तसं तसं नाव खाली आलं पाहिजे. इथं तसं दिलंच नाही आहे, वर कमी मार्कमध्ये जास्त मार्क कुठं कसं पण दिलेलं आहे. पण त्याच्या बाजूला त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा हा ओपन कॅटेगरीचा आहे, हा एस सी एस टी असं पूर्ण डिटेल त्यांनी दिलेलं आहे. पण त्यांनी कट ऑफ लावलं असताना एकदम सिम्पल लक्षात आलं असतं. तर जे जे उमेदवार क्वालिफाय झाले त्यांचं एक पी डी एफ फाईल त्यांनी जाहीर केलेलं आहे मित्रांनो. इथं कट ऑफ बघायला थोडं अवघड जाणार आहे. तुम्ही लोहमार्ग मुंबई लोहमार्गाला फॉर्म भरले असाल, तुमची मैदान चाचणी दिले आणि तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे का तुम्ही चेक करून घ्या मित्रांनो. इथं बघा कसं अवघड जाणार आहे. इथं खाली एकदम एंडला पण आलेलं आहे, तर पंचेचाळीस मार्क तर ओपन जनरल, पण आपण काय धरणार आहे बाबा हीच कट ऑफ लागले. तर मध्येच वर तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं बघा ओपन त्रेचाळीस मार्काचा आहे. पुन्हा दाखवतो मी तुम्हाला, इथं एकदम एंडला तुम्ही बघू शकता पंचेचाळीस मार्क ओपन जनरलमध्ये असा कट ऑफ लागले आपल्याला वाटत आहे, पण तसं नाही आहे. मध्ये तर तुम्ही बघू शकता मित्रांनो ओपन त्रेचाळीस, तर तुम्ही बघू शकता त्रेचाळीस मार्काचा पण उमेदवार आहे. तर त्यासाठी व्यवस्थित बघायला पाहिजे मित्रांनो. एक्कावन्न जागा म्हणजे एकाच दहा प्रमाण म्हणजे जवळपास पाचशे दहा उमेदवार आहेत मित्रांनो. तुम्ही तर मुंबई लोहमार्गाला फॉर्म भरले असाल तर तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे का तुम्ही चेक करून घ्या. याचं पी डी एफ फाईल मी टेलिग्रामला अपलोड केलेलं आहे. टेलिग्रामचं लिंक तुम्हाला व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तिथं लिंक मिळून जाईल. तिकडनं ओपन होत असेल तर डायरेक्ट टेलिग्रामला जाऊन M K all news search करा, मग तुम्हाला टेलिग्राम ओपन होईल. तिथं नऊ हजारपेक्षा जास्त उमेदवार तिथं जॉईन करून घ्या. आणि तुमची लेखी परीक्षा सात तारखेलाच होणार आहे. कट ऑफचं पण मी लवकरच तुम्हाला सांगणार आहे किती काय कट ऑफ लागले, पूर्ण डिटेल काढून मी तुम्हाला लवकरच कळवणार आहे मित्रांनो. टेलिग्रामला जॉईन करून घ्या मित्रांनो. पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट, पी डी एफ file सर्व काय आपण तिथं पोस्ट करत असतो. तसेच Instagramला पण आपण पोस्ट करत आहे. तर या दोन्ही सोशल मीडियाचं लिंक तुम्हाला व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, मिळून जाईल, तिथंही फॉलो करून घ्या. आणि यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, अशा प्रकारचे न्यूज आणि अपडेटसाठी. Thank you for watching my video.